भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
महाराष्ट्र शासनाच्या प्रस्तावित जनसुरक्षा विधेयकाला विरोधासाठी अकोले तालुका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून समशेरपूर ग्रामपंचायत सभागृहात भव्य स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. धर्म, जात, पंथ, प्रांतांच्या आधारे द्वेष पसरवून सामाजिक एकोपा नष्ट करणाऱ्या राजकारण्यांच्या विरोधात संविधान, लोकशाही व स्वातंत्र्याचा गळा घोटून जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून हुकुमशाही आणण्याचा विद्यमान सरकारचा डाव असून सदर जनसुरक्षा विधेयक तातडीने मागे घ्यावे यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने राज्यव्यापी स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली असून याचाच एक भाग म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अकोले तालुका सचिव कॉम्रेड एकनाथ मेंगाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत समशेरपूर ग्रामपंचायत सभागृहात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यावेळी उपस्थितांना या अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाकारणाऱ्या कायद्याच्या माहितीची पत्रके वाटण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दत्तू चौधरी, जनाबाई साळवे, योगेश भरीतकर, खंडू मेंगाळ, अरविंद बेनके, शंकर बेनके, मधुकर आगविले, सीताराम मेंगाळ, गंगाराम मेंगाळ, उमाजी मेंगाळ, सतीश साळवे, किरण माळी, बानुबी शेख, मकबूल मनियार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.